नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण एका अशा राशीबद्दल बोलणार आहोत ज्या राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी 2026 हा महिना त्यांच्या आयुष्याला एक नवी कलाटणी देणारा ठरू शकतो. आपण चर्चा करत आहोत वृषभ राशीबद्दल. वृषभ राशीच्या व्यक्ती मुळातच कष्टाळू आणि स्थिर स्वभावाच्या असतात, पण या महिन्यात ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी नेमके कोणते शुभ संकेत देत आहे आणि कोणत्या आव्हानांसाठी तुम्हाला सज्ज राहायचे आहे हे आपण अगदी बारकाईने समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत शांतचित्ताने पहा, कारण यातील प्रत्येक माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. सर्वात आधी बोलूया तुमच्या करिअर आणि कामाच्या ठिकाणच्या वातावरणाबद्दल. वृषभ राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना हा खऱ्या अर्थाने भाग्योदयाचा काळ आहे. जर तुम्ही नोकरी करत असाल तर हा महिना तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक ठरेल. बऱ्याचदा ऑफिसमध्ये कामाचा लोड असतो, पण या महिन्यात तुम्हाला एक विशेष गोष्ट अनुभवायला मिळेल, ती म्हणजे तुमच्या हाताखालील कर्मचाऱ्यांचे सहकार्य. तुमचे ज्युनियर्स तुमच्या एका शब्दावर काम करायला तयार असतील. एक उत्तम लीडर म्हणून तुमची ओळख निर्माण होईल. केवळ सहकारीच नाही, तर तुमचे वरिष्ठ अधिकारी सुद्धा तुमच्या कामावर आणि तुमच्या कार्यक्षमतेवर अत्यंत समाधानी असतील. तुमच्या कामाचे कौतुक चार चौघांत होईल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास द्विगुणित होईल. जे लोक प्रमोशनच्या प्रतीक्षेत आहेत त्यांच्यासाठी या महिन्यात काही सकारात्मक हालचाली पाहायला मिळू शकतात. आता वळूया व्यावसायिक मित्रांकडे. जर तुम्ही स्वतःचा छोटा मोठा व्यापार किंवा मोठा उद्योग करत असाल तर फेब्रुवारी महिना तुमच्यासाठी विस्ताराच्या संधी घेऊन आला आहे. वृषभ राशीच्या जातकांना या महिन्यात व्यवसायानिमित्त लांबच्या प्रवासाचे योग आहेत. अगदी परदेशवारीसुद्धा घडू शकते. जर तुमचा व्यवसाय एक्सपोर्ट इम्पोर्ट किंवा आंतरराष्ट्रीय क्लायंटशी संबंधित असेल तर या काळात तुम्हाला एखादी मोठी डील मिळण्याची दाट शक्यता आहे. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल आणि मार्केटमध्ये तुमच्या नावाचा एक वेगळा दरारा निर्माण होईल. नवीन लोकांशी होणारे तुमचे संबंध भविष्यात तुमच्या व्यवसायाला एका मोठ्या उंचीवर नेऊन ठेवतील. पण मित्रांनो, जसं झाड जितकं उंच जातं तितकं ते वाऱ्यामुळे हलण्याची शक्यता जास्त असते, तसंच यश मिळाल्यावर माणसाच्या मनात नकळत अहंकार शिरण्याची शक्यता असते. वृषभ राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात याच गोष्टीवर नियंत्रण ठेवायचे आहे. तुमच्या यशामुळे किंवा तुमच्या आर्थिक प्रगतीमुळे तुमच्या स्वभावात थोडा ताठरपणा येऊ शकतो. याचा थेट परिणाम तुमच्या दाम्पत्य जीवनावर म्हणजेच पती-पत्नीच्या नात्यावर होऊ शकतो. किरकोळ कारणावरून तुम्ही जोडीदाराशी वाद घालू शकता किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करू शकता. लक्षात ठेवा, बाहेर कितीही यश मिळवलं तरी घरामध्ये तुमची नम्रता आणि प्रेमच टिकून राहते. त्यामुळे आपल्या जीवनसाथीच्या भावनांचा सन्मान करा आणि अहंकाराला नात्याच्या आड येऊ देऊ नका. यासोबतच या महिन्यात तुम्हाला तुमच्या मुलाबाळांच्या प्रगतीकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. घरातील लहान मुले किंवा विद्यार्थी दशेत असलेल्या मुलांच्या वागण्यावर आणि त्यांच्या शिक्षणावर बारीक लक्ष ठेवा. कदाचित त्यांना तुमच्या मार्गदर्शनाची या काळात जास्त गरज भासू शकते. मुलांच्या यशातच पालकांचे समाधान असते, त्यामुळे त्यांच्या करिअरच्या निर्णयांमध्ये त्यांना साथ द्या. दुसरीकडे जे विद्यार्थी स्वतः स्पर्धा परीक्षेची किंवा उच्च शिक्षणाची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हा महिना थोडा कष्टाचा असेल. अभ्यासात लक्ष विचलित होण्याचे अनेक मार्ग समोर येतील, पण तुम्ही जर चिकाटी ठेवली तर यश तुमचेच आहे. शॉर्टकट शोधण्यापेक्षा मेहनतीवर भर द्या. आता सर्वात महत्त्वाचा विषय ज्याकडे आपण नेहमी दुर्लक्ष करतो तो म्हणजे तुमचे आरोग्य.
वृषभ राशीच्या लोकांसाठी हा महिना तब्येतीच्या बाबतीत थोडा मिश्र स्वरूपाचा आहे. कामाचा उत्साह इतका असेल की तुम्हाला थकवा जाणवणार नाही, पण शरीर आतून थकत असते. आरोग्याच्या बाबतीत कोणताही निष्काळजीपणा करू नका. अगदी किरकोळ वाटणारी लक्षणेसुद्धा दुर्लक्षित करू नका. वेळोवेळी शरीराची नियमित तपासणी करून घेणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. विशेषतः पोटाच्या तक्रारी किंवा हाडांशी संबंधित समस्यांकडे लक्ष द्या. यावर सर्वोत्तम उपाय म्हणजे केवळ औषधे नाही, तर तुमची जीवनशैली होय. सकाळी लवकर उठून ध्यानधारणा, मेडिटेशन करा, ज्यामुळे तुमचे मन शांत राहील आणि नियमित व्यायामामुळे तुमची शारीरिक ऊर्जा टिकून राहील. मन आणि शरीर सुदृढ असेल तरच तुम्ही तुमच्या कर्तृत्वाचा पूर्ण आनंद घेऊ शकाल. एकंदरीत विचार केला तर फेब्रुवारी महिना वृषभ राशीसाठी प्रगतीचा आणि सन्मानाचा आहे. फक्त नात्यातील गोडवा आणि स्वतःची तब्येत सांभाळली तर हा महिना तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम महिन्यांपैकी एक ठरेल. या महिन्याला अधिक सुखकर करण्यासाठी तुम्ही दर शुक्रवारी देवी महालक्ष्मीची उपासना करा आणि शक्य असल्यास पांढऱ्या वस्तूंचे दान करा. यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तर मित्रांनो, हे होते वृषभ राशीचे फेब्रुवारी महिन्याचे सविस्तर rashi bhavishya. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्या आयुष्यातही अशा काही घटना घडत आहेत का? कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. माहिती मोलाची वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या वृषभ राशीच्या सर्व मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या महिन्याचे नियोजन करता येईल. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.